Audio Jungle.
Sir, काय बोलाल या संदर्भात?
22/10 तारखेला नेरकर मेजर आणि तसंच जावेद शाह यांची नाईट पेट्रोलिंग नेमण्यात आली होती. नाईट पेट्रोलिंग दरम्यान त्यांना माहिती भेटली की कुणाल ठाकरे जो व्यक्ती आहे त्याच्याकडे एक वेपन आणि दोन राऊंड आहे अशी त्यांना माहिती, गोपनीय माहिती भेटली होती. त्याला ताब्यात घेतल्यानंतर त्याच्याकडे एक वेपन आणि दोन राऊंड मिळून आले. त्याच्यानंतर अधिक चौकशी केली असता वरणगाव येथील उदय उजलेकर या व्यक्तीकडून त्यांनी विकत घेतली अशी माहिती भेटली. परत एक टीम तयार केली आणि टीम तयार करून त्या टीमच्या मदतीने परत जो उदय उजलेकर याला ताब्यात घेतले. त्याच्याकडून सुद्धा एक वेपन आणि एक राऊंड मिळून आलेला आहे. असे दोन वेपन आणि तीन राऊंड असे ताब्यात घेऊन पुढील कारवाई करत आहोत. पुढचा तपास विजय नेरकर हे करीत आहे.
सर, हे जे आरोपी पकडलेले आहेत त्यांचं काही पार्श्वभूमी काय त्यांची?
त्यांची पार्श्वभूमी अशी की जो कुणाल ठाकरे आहे त्याच्यावर एक आमच्याकडे 324, 342चा 2023ला गुन्हा दाखल आहे आणि जो उदय उदय आहे तर तो त्याच्यावर सुद्धा एक आर्म्स ऍक्ट वरणगाव पोलीस स्टेशनला दाखल आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.
Audio Jungle.